नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज परत आदित्य ठाकरे यांच्या विरोधकांच्या हाती कोलीत मिळालं आहे. त्याला कारण तसंच घडलं आहे. ज्या सेलिब्रिटी मॅनेजर असलेल्या दिशा सालियाननं आत्महत्या केली ते प्रकरण विरोधी, त्यातल्या त्यात नितेश राणे, नारायण राणे, किरीट सोमय्या आदींनी यावेळी या घटना घडताना तिथं तत्कालीन मंत्री आदित्य ठाकरे हे होतेच असं ठाम सतत आरोप करत आले आहे. आज या दिशा सालियान हिचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणाची परत CBI चौकशी व्हावी अशा मागणीची याचिका दाखल केली आहे. या मागणीची आज सुनावणी आणि या सुनावणी दरम्यान ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली त्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी एक ॲफिडेविट वजा अहवाल दिला आहे आणि त्यात त्यांनी ना दिशा सालियान हिला मारहाण झालेली नाही, तिच्यावर कोणी बळजबरी केलेली नाही, तिच्यावर लैंगिक अत्याचार झालेला नाही, तिचा मृत्यू झाला त्यावेळेस ती आणि तिचे 2-3 मित्र एवढीच मंडळी तिथं हजर होती. यावरून पोलिसांनी जो परत आपला एक अहवाल दिला आहे त्याद्वारे आदित्य ठाकरे यांना क्लीन चिटच दिली आहे. <clears throat> Aditya Thackeray यांनीही या प्रकरणात आपुली हस्तक्षेप याचिका दाखल केली असून यावरून परत गदारोळ होणार हे ओळखूनच त्यांनी न्यायालयाकडे या प्रकरणाची जोपर्यंत तपासणी करायची आहे तोपर्यंत करू द्या, माझं त्याला काही आडकाठी असणार नाही, हरकत असणार नाही आणि मी त्यात काही ढवळाढवळ पण करणार नाही असं त्यांनी कोर्टाला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. यावरून हे प्रकरण घडलंय यात काही दुमत नाही. दिशा सालियान ही त्या राजपूत ज्यानंही आत्महत्या केली होती त्याची त्या सेलिब्रिटीची ही स्वीय सहाय्यक होती आणि तिनंही अंमलाच्या नशेत म्हणा किंवा कुठल्या तरी डिस्प्रेशनमध्ये तिच्या घराच्या वरच्या माळ्यावर जाऊन तिनं खाली उडी घेऊन आत्महत्या केली आहे असं त्या ठिकाणचा त्यावेळेच्या पोलीस पंचनामा सांगतो.
पण हा पोलीस पंचनामा त्या काळात महाविकास आघाडीची सत्ता होती. महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात आदित्य ठाकरे हे कॅबिनेट मंत्री होते. त्यामुळं त्या प्रकरणाचा व्यवस्थित तपास झालेला नाही असा राणे बाप लेकांचा आरोप आहे आणि किरीट सोमय्यांचा पण आहे. आणि त्यांच्या ह्याच्याहूनच आता दिशा सालियान हिच्या वडिलाला जवळपास तिचा मृत्यू झाल्यानंतर 2-2.5 वर्षानंतर त्या प्रकरणाची फेर चौकशी करावी अशी याचिका दाखल करावी लागली आहे. त्यांनी ही याचिका का दाखल केली? पोलिसांचं तर पोलिसांनी कोर्टासमोर सुद्धा सर्व काही स्पष्टही केलेलं होतं. त्यावर पोलिसांनी आता तपास बंद करावा, तिनं आत्महत्याच करून स्वतःचा जीव संपवला असल्याचं म्हटलं होतं. तरीही सतीश सालियान यांना याचिका एवढ्या उशिरा ती का दाखल करावी लागली? त्यांच्या याचिका करण्यामागे कोण आहेत याचाही शोध आता घ्यावा लागेल आणि तो ज्यावेळेस होईल त्यावेळेस मग आदित्य ठाकरे हे विरोधकांना जशास तसं उत्तर द्यायलाही सज्ज असतील. आजही त्यांचे समर्थक विरोधकांनाची कशी भंबेरी उडाली अशा आशयाची पोस्ट टाकत आहेत, आरोप करत आहेत. शिवसेनेचे खासदार <clears throat> Sanjay Raut यांनी तर थेट निलेश राणेंनाच धुवून काढलं आहे. त्यामुळं आता हे आरोप प्रत्यारोप अजूनही काही दिवस महाराष्ट्राच्या जनतेची करमणूक करत राहतील एवढं नक्की. मात्र उगीच साप साप म्हणून एखादी भुई धोपटणं हेही चांगलं नसतं, हेही आरोप करणाऱ्यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे. ज्ञानोबा तुकाराम, रामकृष्ण हरिमाऊली. जवळपास महाराष्ट्रातल्या ज्या 8 मानाच्या पालख्या असतात त्या पंढरपूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर त्यांचा आजचा विसावा असणार आहे. वाखरी येथे संतश्रेष्ठ ज्ञानोबाराया, जगद्गुरू तुकोबाराया, सोपान काका, इकडून नरसी नामदेवहून निघालेली नामदेवाची पालखी उद्या वाखरीत <clears throat> ज्ञानराज माऊलीच्या दर्शनाला तिथं पोहोचेल. इकडं मुक्ताई पण आता सुद्धा तिनं माढा तालुक्यातली बरंच अर्धी हद्द ओलांडली आहे, ती पण पुढे. आणि शेगावच्या संत गजानन महाराजांची पालखी तर आज संध्याकाळी पंढरपुरात दाखल होईल असं दिसतंय. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात हरिभक्तीचा नुसता गजर चालू आहे. हाती टाळ, मृदंग, ओठी, हरिमाऊलीचं नाव अशा ह्याच्यात मग पाऊस, पाणी, वारा या सर्व संकटावर मात करत वारकऱ्यांनी ज्या ठिकाणापासून त्यांची पालखी किंवा दिंड्या निघाल्या आहेत तिथून पंढरपूर आता जवळ केलं आहे. 6 तारखेला आषाढी एकादशी आहे आणि रविवारी 6 तारखेच्या आषाढी एकादशी दिवशी सर्व पालख्या विठ्ठल मंदिराच्या समोर असतील. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.